बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक क्लार्कच्या एक हजार आठशे सेहेचाळीस जागांसाठी भरती परीक्षेसाठी के सागरीय संदर्भ. बृहन्मुंबई महानगरपालिका ऑनलाईन भरती परीक्षा. विनायक घायाळ व विद्या देशपांडे लिखित बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी सहाय्यक लिपिक भरती परीक्षा. त्रेचाळीस सराव प्रश्नपत्रिका आवश्यक तेथे स्पष्टीकरणांसह. लेटेस्ट जनरल नॉलेज व चालू घडामोडी त्र्याऐंशीवी आवृत्ती. लेखक विनायक घायाळ यांचे स्मॉलेस्ट जनरल नॉलेज सत्तेचाळीसावी आवृत्ती. T C S I B P S general knowledge पाच हजार पाचशे वस्तुनिष्ठ प्रश्न उत्तरांसह अठरावी आवृत्ती. महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण संचालनाने उत्तम पुस्तक म्हणून शिफारस केलेले संदर्भ. संपूर्ण मराठी शब्दसंग्रह आणि व्याकरण एकोणपन्नासावी सुधारित व विस्तारित आवृत्ती. स्पर्धा परीक्षा संपूर्ण इंग्रजी व्याकरण व शब्दसंग्रह त्रेचाळीसावी सुधारित आवृत्ती. संपूर्ण बुद्धिमापन विद्यार्थीप्रिय बेस्ट सेलरची सुधारित चौतीसावी आवृत्ती. के सागर सरांच्या संस्करणातून साकारलेले सर्व संदर्भ. परीक्षेतील हमखास यशासाठी दिलेले संदर्भ आजच खरेदी करा.